सगळ्यांना जेवण वाढलेलं आहे आणि एवढी गरमी होते ना, हवा पण नव्हती, जरा पाऊस.
जेवण Alibaugचा.
तर फ्रेंड्स, जेवण वगैरे आवरून रेडी झालो आम्ही. आता सगळ्यांनी पॅकिंग वगैरे केलेले आहे, सगळे बाहेर निघालेले आहेत आणि खूप प्रचंड गरमी होत आलेली आहे. कारण कसं आहे, ऊन पण नाही, वारा पण नाही आणि एकदम दमट झालेलं आहे वातावरण, त्याच्यामुळे खूप गरमी होते. तर असं झालं सगळ्यांना पटकन गाडीत बसूया. तर असे सगळे निघालेले आहेत. तर थोडंसं दाखवते तुम्हाला. तर आम्ही अशी बॅक साईडला, अकोतियार साईडला थांबलेलो होतो आणि आता निघणार आहोत. आणि बाहेरचा समोरचंच गेट आहे, तिकडनंच रोड आहे जाण्यासाठी. आणि असं होतं आमचा Alibaug ट्रिप. तर बाहेर एंट्री डायरेक्ट समोरच आहे फ्रेंड्स, समोरचंच गेट आहे, तिकडंच रस्ता आहे. तर आम्ही बॅक साईडला होतो, पाठच्या साईडला. आता निघालेलो आहोत आपल्या परतीच्या प्रवासाला, म्हणजे घरी. तर असा आमचा Alibaug ट्रिप झालेला आहे, तो तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. जसं जमलं तसं त्याच प्रकारे मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. आणि छान इकडचं वातावरण आहे मस्त, तर खूप प्रसन्न वाटतं इथे. तर तुमच्याबरोबर असं वाटलं का चला सगळ्या मेमरीज वगैरे शूट करून शेअर कराव्या. आणि ह्या कशा आठवणी आहेत, या आठवणी आपल्याला कधीतरी अशा आठवून येतात का आपण या साईडला गेलेलो, अशा ठिकाणी राहिलेलो, अशा ठिकाणी एन्जॉय केली, खाण्यापिण्याची व्यवस्था कोणत्या कोणत्या ठिकाणावरून केली, हे सगळं आठवतं असे व्हिडिओज वगैरे पाहिल्यावर. आणि या हॉटेलमध्ये अगोदर आम्ही थांबलो होतो, कोहिनूर हॉटेलमध्ये. म्हणजे रात्रीचा प्रवास आमचा जो झालेला त्याच्यानंतर आम्ही तिथे थांबलो होतो. छान अशा छोट्या छोट्या खाड्या लागतात, हे बघा, नदी लागते, डोंगर लागतात जाताना. आणि पुढे लागतील मस्त आंबे, फणस, म्हणजे आपल्याला रस्त्यावर विकणारे सगळे दिसतील स्टॉलवाले.
किती भरले होते? 1750.
तर छोटी छोटी गावं लागतात जाताना आणि मस्त वाटतं, प्रसन्न वाटतं इथे. आणि आता सगळे पर्यटक निघालेले आहेत, गेलेले आहेत. तर आणि आम्हाला असं वाटतं का आम्हीच होतो शेवटचे, कारण आम्ही मंडेला निघालो. बहुतेक जण सगळे संडेलाच निघालेले होते आणि आमचा प्रवास होता तो सकाळ दुसऱ्या दिवशीचा घरी जाण्यासाठी.
हा, तो नाही का बोला, अचानक असा मजाक केली.
तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 4 ते 5 वाजलेले आहेत. तर घरी जाता जाता किती वाजतील काय सांगू नाही शकत.
तर ओनर, ओनर.
तर पुढचा प्रवास कंटिन्यू करूया आणि नक्की मला कमेंट्स करून सांगा Alibaug ट्रिप आमची कशी झाली, ती तुमच्याबरोबर शेअर केली. जर पाठचे व्हिडिओ पाहिले नसतील तर प्लीज आपलं पाठच्या व्हिडिओही पहा. मी एपिसोड फर्स्टपासून तर 7, 8पर्यंत केलेले आहेत. आणि चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा फ्रेंड्स.
ते वंश, आवाज कमी कर रे. तिकडं मी लोणारे पॅन्ट घालणार नाही का मग मोठे मोठे.
काकांना फोन करू आम्ही.
हॅलो, गाडीत आहे आम्ही, वेगळ्या गाडीत आहे. पिंकी.
ओ तुझ्यान पण.
Solar tank.
काय भारी आहे ना. आपल्या घराच्या इथं कसं.
हे हापूसच आहेत का? 61 GB use.
Alibag सोडून झाल्यावर आम्ही पेनच्या इथे आलो, तर असे पॅराशूट दिसले आम्हाला. तर त्यांची काय ट्रेनिंग चालू होती का काय, हेलिकॉप्टर वगैरे पण होते. तर मस्त पाहून मस्त वाटले पॅराशूट, कारण इकडे कसं आहे, बिल्डिंग वगैरे कमी आहेत, मोकळा एकदम वातावरण मिळतो, मैदान वगैरे मिळतात इकडे. असं म्हणजे ट्रेनिंग वगैरे घ्यायला व्यवस्थित वाटतं. त्याच्यामुळे अशा प्रकारे ते ट्रेनिंग वगैरे चालू असते. तुम्हाला हेलिकॉप्टर पण दिसेल पुढे आणि असे मस्त पॅराशूट. आणि खाली खूप लोक होती, त्यांची गाड्या वगैरे होत्या. थोडं आम्ही लांब होतो हायवेला आणि एवढं काही जमत नव्हतं शूट करायला. बाजूने गाड्यासुद्धा चालू होत्या, म्हणून मी जेवढं जमलं आम्ही तेवढं शूट केलेलं आहे आणि तुम्हाला दाखवते. आणि आता पॅराशूट जे आहे कोणी ते ते असं उतरतं खाली, हे बघा.
हा, तसं नाही.
फणस बघूया, फणस. हो, स्काय डायव्हिंग वालेच आहेत ना, हेलिकॉप्टर हे बघ ना. कितीला का फणस? तुम्ही नाही घेत?
उतारला.
तिकडे किती लोक उभी आहेत.
2 मिनिटं नंतर ना.
कसला फणस आहे बघा.
मागे मागे बरोबर मागे.
घेतले फणस. इथे आल्यावर असं वाटलं की आपण ठाण्या साईडलाच आलेलो आहोत, कारण ठाण्याला जाताना अशा प्रकारे ब्रिज वगैरे लागतात, ट्रेनमधनं तर दिसतातच. आणि इथे मस्त मिठाचे शेती आहे, म्हणजे मिठागरे आहे तिथे, म्हणजे मिठाचे फार्म पण बोलतात त्याला. तर अशा प्रकारे आहे तिथे मिठाचे गरे आणि थोडंसं मैदान आहे इथे, म्हणजे मोकळं एकदम रान आहे, छान वाटतं इथे. पुढे थोडंसं आम्हाला थांबायचं होतं. मस्त असे सफेद कांदे आहेत, भरपूर काय काय होतं. तर अर्धी मुलं तर झोपून गेली गाडीत, कारण आता संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत आणि सगळ्यांना असं थकल्यासारखं झालेलं होतं, कारण खूप मुलांनी तर खूप एन्जॉय केलेला आहे. आणि असं पाहत पाहत बाहेरचं ना वातावरण, कधी वेळ निघून जातो तो पत्ताच नाही लागत. तर आता संध्याकाळचे 7 वाजून चाललेले आहेत आणि मस्त ढग वगैरे भरलेले आहेत, ब्लॅक ब्लॅक झालेले आहेत. थोडासा पाऊस मिळेलच कुठे ना कुठेतरी. तर आता व्हिडिओ कंटिन्यू करूया आणि आपल्या चॅनलला नक्की फ्रेंड्स सपोर्ट. फायनली फ्रेंड्स, पोचलो आता आपण आपल्या घरी, म्हणजे आपल्या ठिकाणी. तर अशी मस्त रात्र झालेली आहे, कारण 9:30 झालेले आहेत. आणि व्हिडिओ कशी वाटले नक्की मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका, तेही Alibaug ट्रिप. तर मी असे बरेच पार्ट तयार केलेले आहेत, जर तुम्ही पाहिले नसाल तर नक्की आपले पाठचे पार्ट पाहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सपोर्टही नक्की करा. भेटूया.